3, 2, 1. तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय माझ पब्लिक पद्धत चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, तुम्ही प्रेम देताय तरी तरी मी ब्लॉग काढतोय आणि आज आहे दिवस 24 मार्च आहे. तर आज 24 मार्च आहे, तर आपला व्हिडिओवरनं शूट करतोय. कशामुळं? कारण हा मोबाईल आपला जी फोल्ड आहे, आपण जे ह्याला wifiचा आणि Bluetoothचा प्रॉब्लेम होतं की तुम्हाला मी दाखवलं होतं, जसं एक मिनिट दाखवलं होतं की ह्याचं wifi आणि ब्लूटूथ चालू होत नाही, तर हा प्रॉब्लेम अजून चालूच आहे. मला बनवून आणलं होतं तरीसुद्धा ही प्रॉब्लेम काय सॉल्व्ह झाला नाही. तर बघू, आता आपण चालू आहे जगदंबेचे दर्शन करायला, दर्शन चाललोय. तर माझ्यासोबत तुम्ही येताय ना, लवकर लवकर मोबाईल सॉल्व्ह होईल, नाही तर आपण दुसरा मोबाईल घेणार आहे. हा मोबाईल आपण विकून टाकणार आहे. आणि ह्या मोबाईलची प्राइस खूप कमी भेटायला लागली, मला वाटतं काय ते 40 का 45 हजार रुपये फक्त भेटायला लागले. मी घेतला होता मोबाईल 1,52,000 रुपयाला. 1.5 वर्ष झाले तरी प्रॉब्लेम मला झालेला आहे. तर मित्रांनो, Fold 5 घेण्याच्या लायकीचा नाही, एकदम भंगार मोबाईल आहे. तरी पण आपण घेतलं कारण आपल्याला हौस होती फोल्ड वापरायची. तर आता आपण हे मोबाईल चेंज करणार आहे. हे पैसे आपले जेवढे भेटले तेवढे 30, 40, 50, 45, 35 जेवढे भेटले तेवढे घेऊन आपण नवीन मोबाईल घेणार आहे. तर मित्रांनो, आता सगळ्यात पहिले त्याच्या आई जगदंबेचे आशीर्वाद घ्यायला, आणि आशीर्वाद घेतल्यावर आई जगदंबेचे आशीर्वाद घेतले त्याचा आशीर्वाद कायम माझ्या डोक्यावर होते. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
अ वैभव शेठ नमस्ते, काय करताय? अ पान खायला आले का? माग काय करताय? माग काहीतरी वेगळं रूम आहे. तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय जिमला. जिमला जायचं कारण म्हणजे तब्येत चांगली बनवायची, स्वस्थ राहायचं, तंदुरुस्त राहायचं. आणि त्यातले त्यात लखनचं लग्न जवळ आलेलं आहे, तर लखनला थोडं बॉडी बिडी बनवायची, नाही तो डेरा बेरा दिसायचा. तुझं लग्न आहे ना दिशेसोबत? एवढा प्रेम करतो त्यासाठी तू लेग मारला काल.
चला, काल रविवार होता, काल नव्हता.
हा? नाही नाही, परवा दिवशी.
चला.
म्हणजे दिशेवर एवढं खरं प्रेम करतो हो की 6 महिने त्याने लेग नाही मारला.
नाही नाही, पायात रॉड होता मित्रांनो, म्हणून मी रॉड नव्हतो मारायला.
मग त्याच्यानंतर किती महिने रॉड काढला किती?
रॉड आता काढलाय जानेवारी मध्ये आणि फेब्रुवारी मध्ये म्हणजे मी जिम स्टार्ट केली.
फेब्रुवारी, मार्च, म्हणजे लग्न जमल्यानंतर, साखरपुडा झाल्यानंतर. मग आता जरा कसं दिशेला इम्प्रेस करायचं म्हणलं, लग्नात बिग्नात जरा हे करा, त्यामुळे लेग बिग मारलंय.
काय गरज नाही भाई, मी आहे असंच ओके, मी आहे असंच आहे.
दिशा, तू बघ, ब्लॉग बघत जा, तुला रोज एक नवीन पोल उघडायला जाईल लखनची. तर चला डायरेक्ट भेटू जिममध्ये. चाल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.